नमस्कार. खरं तर चित्रपट हा समाज मनाची प्रतिमा दाखवणारं एक माध्यम आहे आणि ते प्रभावी माध्यम आहे. खरं तर या चित्रपटाच्या माध्यमातून पुणे मुंबईमध्ये या चित्रपटाला किंवा या चित्रपट व्यवसायाला खूप मोठा वाव आहे. कलाकारांनाही पुणे मुंबईच्या कलाकारांना तिथं वाव आहे. परंतु पश्चिम महाराष्ट्रामध्ये ज्या ठिकाणी या नाट्यपंढरीची सुरुवात झाली, नाटकाची सुरुवात झाली, त्या सांगलीमध्ये या नाट्यपंढरीमध्ये असे काही तरुण कलाकार आता उदयास येत आहेत आणि त्यांनी झिंग नावाचा चित्रपट घेऊन आलेले आहेत आणि तो लवकरच येत्या आठवड्यामध्ये प्रदर्शित होतोय. आणि या संदर्भात आपल्या या संबंधित टीमला आपण भेटणार आहोत. आपल्याबरोबर सुरुवातीला या चित्रपटाचे जे निर्माते आहेत आणि या चित्रपटामध्ये ज्यांनी जो मुख्य भूमिका ज्यांनी साकारलेली आहे तो Sourabh Kumbhar आपल्याबरोबर आहे. नमस्कार.
नमस्कार.
कसं वाटतंय, पहिला चित्रपट, पहिलाच अटेम्प्ट आहे आणि तमाशा या जी परंपरा जी महाराष्ट्राची लोककला आहे, खूप वाड्या वस्त्यांवर गावगाड्यावर जे काम करणारे जे कलाकार आहेत ते सगळे तमाशामध्ये काम करणारे कलाकार आहेत आणि त्यांच्या आयुष्यावर त्यांचं जगणं दाखवण्याचं काम आणि या चित्रपटाच्या झिंगच्या माध्यमातून करतोयस, कसं वाटतं?
बरोबर आहे, बरोबर. पहिलं तर खूप छान वाटतंय, कारण तुम्ही म्हटला जसं लोककला आधारित पिक्चर असल्यामुळे आणि महाराष्ट्राचा लोककला आहे, तर पहिले फिल्म करताना असं होतं की काय करायचं, विषय पहिला निवडायचं तर काय, कारण लव हे ट्रॅक वेगळेच आहेत, आपले चालतील ना चालतील. तर असं होतं की आपल्या महाराष्ट्रातलं मातीतलं काहीतरी करू, तर आम्ही विषय निवडला आणि मित्र आम्ही टीमनं जे गोष्टी निवडले आणि त्या पुढे वाटचाल केली आणि खूप छान वाटतंय. <laughs> त्रासदायक होता प्रवास, पण खूप छान वाटतंय.
तू यामध्ये महत्त्वाची भूमिका पण साकारतोयस, त्या भूमिकेविषयी जरा सांग.
मी यामध्ये किसना नावाचं कॅरेक्टर साकारतोय. किसना सांगायला गेलं तर किसना एक गावातला एक मुलगा आहे की जो साधा सिंपल आहे, कुणाच्या अंध्यात मंद्यात नाही, आपलं आपलं घर, गोटा, म्हसरं, पर शेती, आजोबा, हे त्याचं फॅमिली, रोजचं रुटीन फॅमिलीचं. बाकी मग त्याला तो एक तमाशा बघायला जातोय नाम्याला घेऊन त्याचा मित्र. तर त्याला असं आठवतं की ते एक स्वप्न पडतं ना आपल्याला, किंवा काही फ्लॅशेस जातात की त्याला पण एक त्याच्या वडिलांचं अपुरं स्वप्न पूर्ण करायचं असतंय, तर ते स्वप्न त्या उराशी बाळगतो आणि त्याचे प्रवास सुरू जाते ते झिंगची.
नक्कीच या निमित्तानं या तमाशा प्रधान चित्रपटामध्ये जो मुख्य कॅरेक्टर आहे, जो आपला अभिनेता आहे, त्यामधलं जे महत्त्वाची भूमिका जो साकारतोय तो Sourabh Kumbhar आहे. आणि या निमित्तानं वडिलांचं जे राहिलेलं अधुरे स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण करण्याच्या उद्देशानं तो प्रेरित होतो आणि ती झिंग मनात घेऊन तो कुठल्या टोकापर्यंत जातोय हे दाखवण्याचा प्रयत्न या चित्रपटाच्या माध्यमातून केलेला आहे. आपल्याबरोबर आता या चित्रपटामध्ये जे विलनचं कॅरेक्टर केलेला कलाकार आहे मोहन राऊत. खरं तर अनेक लव सॉंग्ज असतील, वेबसिरीज असतील, या माध्यमातून त्यांना याआधी भूमिका केलेल्या आहेत आणि आता या चित्रपटाच्या माध्यमातून तो आपल्या संपूर्ण महाराष्ट्रासमोर येतोय. आपण त्यांच्याशी बोलूया.
काय मोहन, कसं वाटतंय पहिला म्हणजे चित्रपटाच्या माध्यमातून पहिल्यांदा महाराष्ट्रासमोर येतोयस आणि खरं तर बघायला गेलं तर व्हिलन साकारतोयस?
खरंच खूप एक्सायटेड आहे मी की पहिल्यांदाच मी एक चांगली भूमिका करतोय, एक वेगळी भूमिका. म्हणजे आधी मी भूमिका केलेल्या आहेत, लव केलेले आहेत किंवा गावातला मुलगा वगैरे असे वेगवेगळे कॅरेक्टर मी केले. विलन भूमिका म्हणून एक वेगळी आणि चांगली होती, चॅलेंजिंग होती माझ्यासाठी ती. तो वडिलांचं स्वप्न घेऊन येतोय आणि त्याचं स्वप्न मोडायसाठी मी प्रयत्न करतोय, म्हणजे अशा गोष्टी आहेत त्यामध्ये. आणि गमती जमती आहेत. मग त्यांचा ग्रुप माझ्या विरोधात असलेला, मी त्यांच्या विरोधात असलेला, अशा गोष्टींमध्ये मग ते आहे थोडंसं गोष्टी त्यात ते सिनेमा बघताना कळलंच तुम्हाला. भारी वाटलं, मजा आली कॅरेक्टर करताना. जर्नी भारी होती शूटची सगळी. सगळ्यांनी मित्रामित्रांनी फिल्म बनवली आम्ही सगळ्यांनी मिळून. सो ते एक जर्नी वेगळी, ती एक झिंग होती, ही झिंग पडद्यावरची वेगळी आहे. सो प्रेक्षकांना बघायला खूपच भारी वाटेल आणि ही जर्नी अनुभवायला मस्त वाटेल. सो 19 सप्टेंबरला आवर्जून थिएटरमध्ये जाऊन तुम्ही आमचा सिनेमा बघा आणि प्रतिक्रिया कळवा तुमच्या.
खरं पाहायला गेलं तर हा चित्रपट करताना अनेक तमाशा फडांना तुम्ही भेटी दिला, काळूबाळू असतील, मंगला बनसोडे असतील आणि इतर काही तमाशे फड आहेत महाराष्ट्रातले महत्त्वाचे, अशांना भेटी दिल्या. तिथलं त्यांचं आयुष्य नक्की ते कसं जगतायत, कारण या गावाहून त्या गावाला जातानाचा जो काय प्रवास आहे किंवा त्यांना कुठल्या परिस्थितीला सामोरं जावं लागतंय खरं कारण हा जो कलाकार आहे तो तळागाळातला उपेक्षित कलाकार आहे. त्यांचं जगणं अनुभवण्यासाठी तुम्ही प्रयत्न केलेला आहे, तो नक्की काय वाटला आणि कसा होता तो अनुभव?
आता अलीकडं तुम्ही बघतायच की तमाशा हा मोडीत चालू आहे आणि आपल्या महाराष्ट्राची लोककला म्हणजे तमाशा आहे, म्हणजे पिढ्यानपिढ्या चालत आलेला तमाशा आहे. सो आत्ताच्या काळात बघितलं तर एक तमाशा आता तमाशा राहिलेलाच नाही. सो ज्यावेळी आम्ही प्रत्येक तमाशांना भेट दिली, ज्यावेळी त्यांचं आम्ही डोळ्यानं आमच्या बघितलं की काय हाल असतात, म्हणजे आज इथं तमाशा आहे तर 200-300 किलोमीटर लावून जाऊन त्यांना तमाशा करावा लागतो. सो तो त्यांचा ट्रॅव्हलिंग, त्यांचा प्रवास, मग झोप नाही, अख्खी रात्र 3-3 पर्यंत ते जागणं, मग त्यांचा तो सेटअप, ते पेट्या पेट्या वज्जा उचलून ठेवणं असू दे, बाकीच्या गोष्टी असू दे, मग रात्रीच कधी कोण आत्ता जेवतंय तर कोण नंतर जेवतंय, कोणाला जेवण मिळतंय नाही तर तेवढंच वडापाव वगैरे काहीतरी किरकोळ खाऊन, पण त्यांची जी कला आहे म्हणजे आपलं अंतर्गत दुःख झाकून लोकांना हसवण्याचं, लोकांना करमणूक करण्याचं त्यांनी जे प्रयत्न करतात तो पूर्ण मनापासून करतात प्रयत्न, आणि तो आम्हाला भावला. म्हणजे आम्ही ज्यावेळी बघितलं अक्षरशः त्यांचे एक एक किस्से असे आहेत की आमच्या डोळ्यात पाणी आलं, ते आम्हाला अनुभवल्यात वाटलं. म्हणजे असे भरपूर किस्से आहेत की एका तर तमाशात असं झालं होतं की त्यांचे कोणतरी एक्सपायर झालते आणि शो सुरू होता पुढं आणि शो तर करायचा आहे, तर ते दुःख चेहऱ्यावर न येऊन देता बाजूला तर ते पूर्ण तमाशा त्यांनी केला आणि मग ते तिकडे गेले. म्हणजे अशा लय गोष्टी आहेत, लय असे किस्से आहेत जे आम्ही अनुभवलेत. प्रत्येकाचा प्रवास असतोय, सो असा आहे तमाशाबद्दलचा एक प्रवास.
नक्कीच या निमित्तानं या चित्रपटातील जी मुख्य भूमिका केलेली आहे त्याच्या मित्राची भूमिका आपल्या या मित्रानं केलेली आहे. सांगलीतील थिएटर कलाकार आहे आणि अनेक नाटकांमध्ये, राज्यनाट्य स्पर्धांमध्ये भाग घेतलेला कलाकार आहे शुभम चौधरी. खरं तर तो प्रतिभावान कवी आहे, गीतकार आहे आणि खूप छान कविता, गाणी तो लिहितोय आणि या चित्रपटातील 2 ते 3 लावण्याही याच्याच आहेत. आपण त्याच्याशी बोलूया. अभिनंदन तुझं, कारण 19 तारखेला तुझा चित्रपट येतोय आणि गीतकार म्हणूनही, जसा कलाकार म्हणून तू आता या चित्रपटातून एस्टॅब्लिश होतोयस, तसा गीतकार म्हणूनही होतोयस. काय वाटतं, कशी वाटतं?
हा, भारी वाटते. म्हणजे गाणे वगैरे आधीपासूनच लिहायचो ते, असं वाटलं नव्हतं, पण लावणी लिहिण्याची झिंगसुद्धा माझी या झिंगमधनं पूर्ण झाली. म्हणजे चालू छान वाटतंय. मस्त.
भूमिकेविषयी सांग तुझ्या.
मी याच्यात नाम्या नावाची भूमिका केली आहे आणि छान आहे. मित्राचा दोस्त आहे, दोस्तीच्या दुनियातला राजा आहे, मस्त त्याला साधा भोळा आहे, मदत करणार आहे लोकांसाठी, प्रत्येक गोष्टीत हिरिरीनं भाग घेणार आहे. काय करता येईल किंवा मित्रांसाठी किंवा आपल्या गावासाठी, त्याला स्वतःची काही पडलेली नाही, असं त्याचं कॅरेक्टर आहे. आणि झिंगमध्ये बघायला मिळेल तुम्हाला 19 सप्टेंबरला.
नक्कीच. या निमित्तानं या झिंगमधील जी हिरोईन आहे, अभिनेत्री आहे, मुख्य अभिनेत्री, ती Tejal Shinde आपल्याबरोबर आहे. तेजलशी आपण बोलूया. अभिनंदन, चित्रपट येतोय आणि या चित्रपटामध्ये मुख्य भूमिका अभिनेत्री मिळते, कसं वाटतं?
केलेली आहे. पहिल्यांदा तर मला फार छान वाटतंय, कारण मी स्वतः लहान असल्यापासून लावणी करतीये आणि माझा पहिला चित्रपट लावणी आधारित आहे, तमाशा आहे, त्याच्यामध्ये तमाशा प्रधान चित्रपट आहे. त्यामुळं ती एक वेगळीच झिंग होती माझ्यामध्ये की मला लावणी करायला मिळते या चित्रपटामध्ये आणि मला ते जगता येतंय. एक तमाशा कलाकार म्हणून पण मला जगता आलं. म्हणजे हा प्रवास माझ्या बाबतीत पण आहे की मी पण बऱ्याच वेळा इव्हेंट करते, मग सकाळी उठायचं, इव्हेंटला जायचं लांब, मग तिथून परत दुसरीकडे जायचं, मग ते खाणं वगैरे जे आत्ता मोहननी सांगितलं त्याप्रमाणे. पण ती एक मजा असते, ती एक करायची जिद्द असते आणि हे सगळं आम्ही प्रेक्षकांसाठी करतो, आम्ही कला पोहोचवण्यासाठी करतो आणि अभिमान आहे की आम्ही लोककला पोहोचवतोय, तमाशा आम्ही पोहोचवतोय लोकांपर्यंत. आणि झिंग चित्रपट असाच आहे की आपली कला म्हणजे आपण आपली माती जी सोडून पळतोय ती आम्ही परत आणून तुमच्यापाशी ठेवतोय, तर ती नक्की बघा 19 सप्टेंबरला, असं सांगणं आहे माझं.
नृत्य दिग्दर्शन आशिष पाटील यांनी केलेलं आहे.
हो हो.
तो अनुभव कसा होता? कारण महाराष्ट्रातील खूप नावाजलेला डान्स डायरेक्टर म्हणून त्याची ओळख आहे.
हो हो हो, अगदी अगदी. म्हणजे पहिल्यांदा तर मला फार भीती होती. ज्या दिवशी मला आमचे जे असिस्टंट डिरेक्टर आहेत अक्षय सर, त्यांनी जेव्हा सांगितलं की आशिष सर डिरेक्ट करणार आहे तुला, डान्स कोरिओग्राफी ते करणार आहेत, पहिल्यांदा तर फार भीती होती. कारण मी अशी एक डान्सर आहे की मी फक्त स्टेज परफॉर्मन्स केलेत, कधी रियालिटी शो नाहीत केले का किंवा कधी कॅमेराची लावणी नाही केली. सो ती भीती होती की मी कसं त्यांच्यासमोर प्रेझेंट होणार.
पण माझा प्लस पॉईंट म्हणावा की माझी ग्रास्पिंग पॉवर खूप चांगली आहे आणि मला पटकन ताल समजतात. आणि लावणी पण अशीच आहे आमची की बीट टू बीट लगेच चेंज होती आणि ती उत्कृष्ट आशिष सरांनी बसवली आहे. म्हणजे 2 दिवसामध्ये आम्ही 2 लावण्या बसवल्यात. एका दिवसामध्ये पहिली लावणी आणि दुसऱ्या दिवसामध्ये दुसरी लावणी असं आम्ही केलं आहे. आणि आशिष दादा फार सुंदर व्यक्तिमत्व आहे. म्हणजे तो एवढा डाऊन टू अर्थ पर्सन आहे की त्यानं मला असं कधी फील होऊन दिलं नाही आहे की तू नवीन आहेस कलाकार म्हणून किंवा तुला लावणीतलं काही येत नाही आहे किंवा एक्सप्रेशन कळत नाही किंवा कॅमेरा नॉलेज नाही आहे. त्यांना प्रत्येक गोष्टी सांभाळून घेतल्या. त्यांना त्याची एक त्याचा जो स्वतःचा क्लास आहे कलांगण, त्याची एक मुलगी असल्यासारखंच त्यानं मला ट्रीट केलं आणि लावणी शिकवली. सो ते भारी होतं. आणि त्याच्याबरोबर जे असिस्टंट होते मेघाताई आणि चैताली म्हणून, त्यांनी पण मला फार समजवून घेतलं, प्रत्येक गोष्ट समजवून सांगितली. मला बारकावे माहीत नव्हते कॅमेराबद्दलचे, तर ते आशिष दादांनी शिकवले मला. आणि जेव्हा आमची प्रॅक्टिस होत होती तेव्हा तो स्वतः शूट घेत होता आणि तो स्वतः शूट घेऊन सांगत होता मला की तेजल इथं नजर पाहिजे, इथे एक्सप्रेशन चेंज झाले पाहिजेत आणि अजून हावभावमध्ये जसं गाणं आहे तसं ते ऑडियन्सपर्यंत पोहोचलं पाहिजे, तेवढी एनर्जी लागली पाहिजे. आणि त्याच्या एनर्जीला तर कमालच आहे, म्हणजे दादच नाही त्याच्या एनर्जी पुढे. पण मी त्यांना जेवढं शिकवलं तेवढं रसिक प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सारेगम marathi या यूट्यूब चॅनलवरती आमच्या लावण्या आलेल्या आहेत, तर कृपया सर्वांनी जाऊन बघा. तुम्ही देखील बघा आणि आम्हाला कळवा की लावणी कशी वाटली.
नक्कीच 19 सप्टेंबरला हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित होतोय आणि खरं तर तमाशा ही महाराष्ट्राची लोककला आहे. अनेक उपेक्षित कलाकार या तमाशाच्या माध्यमातून आपापली कला सादर करत असतात आणि हे त्यांचं जगणं, त्यांचं आयुष्य मांडण्याचं काम या झिंग चित्रपटाच्या माध्यमातून सांगलीच्या या नाट्यपंढरीच्या मातीतले जे कलाकार आहेत, नाटकांमध्ये काम करणारे जे कलाकार आहेत, त्यांनी ही भूमिका, हा चित्रपट उचलून धरलेला आहे, त्याची निर्मिती केलेली आहे. आणि पुण्या मुंबईला जो वारसा आहे चित्रपटांचा, की असं म्हटलं जातं की चित्रपट किंवा चित्रपटात काम करायचं असेल तर पुण्या मुंबईला जावं लागतं, परंतु पश्चिम महाराष्ट्रातही असे अनेक कलाकार, असे नवोदित कलाकार असतील, तंत्रज्ञ असतील, दिग्दर्शक असतील किंवा सगळ्यात महत्त्वाचा जो चित्रपटाचा कणा असतो तो निर्माता, ते निर्मातेही या सांगलीतून किंवा पश्चिम महाराष्ट्रातून आता तयार व्हायला लागलेले आहेत. आणि अशा तऱ्हेचे चित्रपट जे समाज उपयोगी आहेत, समाजाला काहीतरी दिशा देणारे आहेत, अशा चित्रपटांची निर्मिती सांगलीमधून होते, हे सगळ्यात मोठं चांगलं काम म्हणावं लागेल. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूज, सांगली.